राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR आणि आपल्या karhale999 channel मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मागील 21 तारखेपासून तर 26 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये कुठे मुसळधार तर कुठे अतिवृष्टी तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे आणि सर्वच पिकांना एक नवसंजीवनी प्रमाणेच हा बरसलेला आहे. तर काही ठिकाणी या पावसामुळे अतिनुकसान सुद्धा झालेले आहे. परंतु हा पाऊस आता उघडायला पाहिजेत अशी सर्वांचीच इच्छा होती आणि त्या अनुषंगाने आज 27 जुलै आज बहुतांश ठिकाणी सूर्यदर्शन झालेलं आहे व सायंकाळी 8 ते 9च्या दरम्यान परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा, वसमत, मानवत या सेलू या परिसरामध्ये हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तसंच छत्रपती संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा संध्याकाळी पाऊस होणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा सोलापूर वगैरे, कराड वगैरे जो काही परिसर आहे, नाशिक वगैरे जो परिसर आहे त्या परिसरामध्ये थोडासा हलका मध्यम स्वरूपाचा रात्री पाऊस होणे व विदर्भातला जो काही भाग आहे विदर्भामध्ये थोडीशी आता पावसाला विश्रांती मिळत पूर्व विदर्भ जो आहे जसं की अकोला आहे, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर वगैरे ज्या भागामध्ये जरासा जोरदार पाऊस आज संध्याकाळी होऊ शकतो. परंतु उद्या 28 तारखेला हा पाऊस आपल्याकडे अजून परत थोडा भाग बदलत काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा हा पाऊस पडणार आहे. 28 तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये देगलूर असेल, धर्माबाद असेल वगैरे सर्व नांदेड जिल्ह्यातला जो काही परिसर आहे त्या ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा हा मध्यम स्वरूपाचा पाऊस सर्व तालुक्यामध्ये काही भाग बदलत पडणार आहे. तसंच हा छत्रपती संभाजीनगर असेल, जालना जिल्हा असेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस चांगला होईल. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस चांगला उद्याचा होईल. परंतु जसं की खानदेशमध्ये चाळीसगाव आहे, नंदुरबार आहे या ठिकाणी थोडासा मध्यम स्वरूपाचा जरासा वादळी वाऱ्यासोबत हा पाऊस होणार आहे. 29 आणि 30 तारखेला परत एकदा प्रखर आणि चांगला सूर्यदर्शन राहणार आहे आणि 30 तारखेला सायंकाळी 5च्या नंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस परत आपल्या राज्यामध्ये भाग बदलत पडणार आहे. आता पावसाचं जे काही प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे व हा पाऊस उद्याच्या जुलै ऑगस्ट महिन्याच्या 5 तारखेपर्यंत भाग बदलत आपल्याकडे असाच राहील. आणि हा संदेश तर आनंदाचा आहे, हा संदेश सर्वांनाच उघाड अपेक्षित होती आणि त्याचप्रमाणे उघाड मिळालेली आहे. तेव्हा जे काही आपले नियोजित जे शेतीचे जे पूर्ववत कामं राहिलेले आहेत ते पूर्ण करण्यासाठी योग्य वेळ आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, चॅनल karhale999 तुम्हाला अचूक अंदाज आतापर्यंत दिलेला आहे. कारण मागच्याही अंदाजामध्ये मी दिलं होतं की 21 तारखेपासून तर 26 तारखेपर्यंत आपल्याकडे पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे 26 तारखेपर्यंत पाऊस पडला आणि 27 तारखेपासून आज आपण निरभ्र आकाश आणि काही ठिकाणी सूर्यदर्शन पाहत आहात. चॅनल सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना आवर्जून शेअर करा.